भवानीपेठ घोंगडे वस्ती येथील महादेव कोळी समाज संघटनेच्या वतीनं महर्षी वाल्मीकी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
भवानीपेठ घोंगडे वस्ती महादेव कोळी समाज संघटनेच्या वतीनं आयोजित आद्य कवी महर्षी वाल्मिकी ऋषी महाराज यांच्या जयंतीनिमित्त महापालिकेचे माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. यावेळी मंडळाचे अध्यक्ष विजय कोळी यांच्या नेतृत्वाखाली महर्षी वाल्मिकी जयंती उत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी युवा नेते बिपिन पाटील, मल्लू कोळी, नागेश कोळी, कुमार शिरसगीकर, संतोष कोळी, सदाशिव कोळी, पवन तगारे, जेमिनी नवरात्र मंडळाचे अध्यक्ष प्रवीण डोळे, विनायक पाटील, गंगाराम डोळे, यशवंत पुराणिक, मुतका कर्ली, दीपक कर्ली, संतोष कर्ली, शिवा मनकल, रवी मनकल, नवीन गोटीमुकुल, कार्तिक बडगंची, व्यंकटेश रासमल, अंबादास पाटील, लिंगराज मासरेड्डी, सिद्धू डोळे, चिदानंद मासरेड्डी, सिद्धू कडगुडा, अंकुश खेलगवळी, प्रशांत गाडेकर, सिद्धू गंधाळ, नागेश गंधाळ आदींची उपस्थिती होती.